ज्या काही केसेस ह्या मनोधैर्याच्या माध्यमातून जात असतात, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मेडिकल रिपोर्ट किंवा विधी सेवा प्राधिकरण ही स्वतंत्र प्रक्रिया पार पडून त्यांना 25%चा निधी हा सुरुवातीला तक्रार दाखल झाल्यानंतर दिला जातो. त्याच्यामध्ये ज्यावेळेस चार्जशीट दाखल केली जाते त्यावेळेस उर्वरित 75%चा निधी हा दिला जातो. मला खेदाने सांगावं लागेल की बऱ्याच वेळा 25% निधीचं वाट दिल्यानंतर पुढे चार्जशीटच्या दरम्यान अनेक जण केस हे पाठीमागे घेतात किंवा त्या केसमध्ये पुरावे दिले जात नाहीत किंवा बऱ्याच वेळा तथ्य नसतं, अशा केसेस ह्या विड्रॉ केल्या जातात. पण मनोधैर्याच्या बाबत मला खात्री आहे, आमचा जिल्हा महिला बालविकास आणि विधी सेवा उत्तमरित्या काम करत असतो आणि हा निधी देत असताना मेडिकल चेकअप, त्याच्यानंतरचं FIRचा 25%चा निधी, चार्जशीट दाखल झाल्यानंतरचा 75%चा निधी याचा व्यवस्थितरित्या त्यांना दिला जातो. पण तरीसुद्धा आपल्याकडे अशी काही तक्रार असेल किंवा असं काही घडलेलं असेल.